आपलं सर्व जे काही लक्ष जे आहे, अनुसंधान आहे, ते सर्व त्या परमे विश्वाच्या म्हणजे राष्ट्राच्या प्रगतीच्या दिशेने असलं पाहिजे. एवढी गोष्ट जर आपण नीट लक्षामध्ये ठेवून आपण जर करण्याचा प्रयत्न केला तर आपलं राष्ट्रसुद्धा प्रगतीपथावर जाईल. मग तुम्ही म्हणता, तुम्ही एखाद्या मला असा प्रश्न विचाराल का हो वामनराव, मग हे राष्ट्र पुढे जावं असं तुम्ही का म्हणता, सर्व राष्ट्रांच्या पुढे? त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. हिंदुस्थान हे एकच राष्ट्र असं आहे की ते जगाच्या कल्याणाचा विचार करतं. एकच राष्ट्र असं आहे की ते जगाच्या कल्याणाचा विचार करतं. आणि तो आता आताच नव्हे तर अगदी उपनिषद कालापासून सर्वेत्र सुखिनः संतु सर्वे संतु निरामया हे जे सांगितलेलं आहे तिथपासून तर सर्वभूती सर्व सुखी संपूर्ण होईजे ज्ञानेश्वर महाराज. आणि आज आम्ही हे ईश्वरा, हे ईश्वरा सर्वांचं भलं होऊ दे, कल्याण होऊ दे, सर्वांचं रक्षण व्हावं वगैरे वगैरे आपण जे म्हणतो, ही जी आपली भारतीय संस्कृती आहे, हे जे हिंदुस्थान ह्या राष्ट्राचं जे वैशिष्ट्य आहे, इतर कुठल्याही राष्ट्रामध्ये तुम्हाला सापडणार नाही. इतर राष्ट्र जे आहे ते फक्त स्वतःचा विचार करतं आणि स्वतःचा विचार करत असताना त्या दुसऱ्यांचं भलं होऊ दे नाही तर वाटं होऊ दे त्याची त्यांना पर्वा नसते. तसं हिंदुस्थानचं नाही. म्हणून हिंदुस्थान हे राष्ट्र सर्व राष्ट्रांच्या पुढे गेलं पाहिजे हा आमचा सिद्धांत आहे. हे जग सुखी व्हावे. आता तुम्ही म्हणा मग जगाचा आणि आमचा काय संबंध, आमचं राष्ट्र पुढे गेलं की पुढे, तसं नाही. जीवनविद्येने हा सिद्धांत मांडलेला आहे की इतरांच्या सुखात आपलं सुख लपलेलं आहे आणि दुसऱ्यांच्या दुःखात आपलं दुःख दडलेलं आहे. या सत्याची जाणीव ठेवून जीवन जगण्यात खरे शहाणपण आहे. खरं शहाणपण कशात आहे ते मी सांगितलं काल. मी सांगितलं ना, शहाणपण ही एकच गोष्ट अशी आहे की ती जर नसेल तर तुम्हाला सुखी करण्याचं सामर्थ्य ब्रह्मदेवाला पण नाही, कोणालाही नाही, कोणीही करू शकत नाही. मग ते बुवा, बाबा, भगत, फकीर, महाराज कोणी असू दे, कोणीही करू शकत नाही जर तुमच्याजवळ शहाणपण नसेल तर. आणि हे शहाणपण देण्याचं काम jeevanvidya करते.
म्हणून मगाशी मी सांगितलं बा आपलं हित कशामध्ये आहे हे आपल्याला जर कळलं तर आपलं हित मगाशी मी सांगितलेल्या सिद्धांतामध्ये आहे की इतरांच्या सुखात आपलं सुख आहे आणि इतरांच्या दुःखात आपलं दुःख आहे. म्हणून सर्वे सुखी व्हावे, सर्वेत्र सुखी न संतु सर्वे संतु निरामया. सर्व लोक सुखी व्हावे का? तर त्यांच्या सुखात आपलं सुख आहे, नाही तर आपण एकटे सुखी होऊच शकत नाही. लक्षात ठेवा, फ्रेंच फ्रान्समध्ये क्रांती झाली, रशियामध्ये क्रांती झाली, ह्या सगळ्या ज्या क्रांत्या होत्या याचं कारण का? मुठभर लोक सुखी होण्याचा प्रयत्न करतात आणि बाकीचे जे मनभर लोक जे आहेत, प्रचंड संख्येने जे लोक आहेत त्यांचा ते विचारच करत नाही आणि म्हणून क्रांती होत असते. याचा अर्थ असा की आपण सर एकमेकांनी एकमेकांचा जर विचार केला, एकमेकांना आपण सुखी करण्याचा प्रयत्न केला तर सर्वच सुखी होतात. पण मी सुखी झालो पाहिजे, वा बाकीच्यांचं काय वाटायचं हो की तू सुखी तर होणार नाही आणि इतर पण सुखी होऊ शकत नाही. म्हणून आज जगामध्ये बघा, जगामध्ये आज सर्व ठिकाणी तंटे, बखेडे, भांडण, झगडे, युद्ध, लढाया, रक्तपात सगळं चाललेलं आहे, दंगे धोपे. का? घरामध्ये, प्रत्येक घरामध्ये महाभारत चाललेलं आहे, प्रत्येक घरामध्ये महाभारत का चालतं? कोणाचं कोणाशी पटतच नाही, कोणाचं कोणाशी पटतच नाही. ह्याची कारणं अनेक आहेत, त्याच्यावर विस्ताराने प्रवचन करायचं म्हणजे मला इथे एक वर्ष मुक्कामच ठोकायला पाहिजे. हा विषय खूप मोठा आहे. परमेश्वर हा विषय किती मोठा आहे? परमेश्वर हा विषय इतका मोठा आहे की त्याच्याजवळ त्याच्यावर सात दिवस सतत प्रवचन करायला पाहिजे, तरीसुद्धा तो संपेल असं नाही. इतका तो मोठा विषय आहे आणि महत्त्वाचा आहे. पण वेळ नसतो आपल्याला या सर्व गोष्टी. म्हणून तुम्ही टी व्हीवर ऐका, आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, उद्या ऐका. रेडिओवर मी दररोज बोलतो सहा पस्तीसला, तर ते तुम्ही ऐका. आणि माझी पुस्तकं तर तुमच्या तुमच्यासाठी उ उपलब्ध आहेत, ती वाचा. म्हणजे तुमच्या ध्यानात येईल की नेमकं आपण जीवन जगायचं म्हणजे काय जगायचं, कसं जगायचं. जीवन जगणं ही कला आहे, शास्त्र आहे, विद्या आहे. हे कोणी शिकवतच नाही, हे कोणी शिकवतच नाही. जीवन जगणं ही कला आहे, विद्या आहे, शास्त्र आहे, कोणी शिकवतच नाही. बाकीच्या सगळ्या गोष्टी शिकवतात. आणि म्हणून जग हे असंच चाललेलं आहे, जग हे असंच चाललेलं आहे. पण आता जग, मी नेहमी सांगतो, सबंध जग जेव्हा सुखी होईल तेव्हा होईल. मग तोपर्यंत काय करायचं? गोंदवलेकर महाराजांनी एके ठिकाणी फार सांगितलं, चांगलं सांगितलं आहे. असं म्हणतात, गावामध्ये थंडी आहे, गावामध्ये थंडी आहे. आता या थंडीचं तुम्ही काय झगडणार काय त्या थंडीबरोबर? थंडी गेली पाहिजे, थंडी गेली पाहिजे, तुम्ही किती बोंबललात तर थंडी जाणार आहे का नाही? मग त्याला उपाय काय? बंडी घाल.
मग त्याला उपाय काय? बंडी घाल, झालं, संपलं, तुझी थंडी गेली. म्हणजे तुझ्या सु तुझ्यापासून सुरू कर ना. म्हणून charity should begin at home अशी इंग्लिशमध्ये म्हण आहे की जे काही करायचं ना ते आपण आपल्यापासून करूया, आपल्या घरापासून करूया. म्हणून मी सांगतो प्रत्येकाने, कळलं की नाही, प्रत्येकाने असं जर ठरवलं की माझ्या घरातल्या सर्वांना मी सुखी करेन, माझ्या घरातल्या सर्वांना मी सुखी करेन, असं तुम्ही ठरवा आणि कार्याला लागा. आणि तुमच्या जीवनामध्ये काय होतं बघा, क्रांती होईल, क्रांती तुमच्या जीवनात. असं प्रत्येक जर घर सुखी झालं तर जग सुखी नाही का झालं? It is so simple. प्रत्येक घर जर सुखी झालं तर जग सुखी नाही का होणार? पण या गोष्टी शिकविल्या जात नाही. ज्या गोष्टी शिकविल्या जातात त्याच्यापासून शहाणपण येत नाही, मिळत नाही. आणि म्हणून jeevanvidya नेहमी सांगते की शहाणपण हे महत्त्वाचं आहे. शहाणपण हाच नारायण असा आम्ही एक सिद्धांत मांडला आहे. आणि जिथे नारायण तिथे सुख, शांती, समाधान, यश, समृद्धी सर्व काही आहे. म्हणून शहाणपण याला पर्याय नाही. आणि शहाणपण कशामध्ये आहे? आपलं हित कशामध्ये आहे? माणसाला एकदा कळलं की आपलं हित कशामध्ये आहे की मग तो त्या दिशेने पावलं टाकायला लागतो. मुक्काम कुठे आहे हे आपल्याला एकदा कळलं ना की आपलं प्रत्येक पाऊल हे मुक्कामाच्या दिशेने असतं. म्हणून longest journey begins with the first step असं एके ठिकाणी चायनीज फिलॉसॉफरनी म्हटलेलं आहे की longest journey begins with the first step. अरे पहिलं पाऊल तर टाक, पहिलं पाऊल टाकलं की तू मुक्कामापर्यंत प्रत्येक पाऊल पडतच जाईल. तसं तुझ्या घरापासून सुरुवात कर, मी माझं घर सुखी करेन. बस सुखी करण्यासाठी काय फार लागतं का? काही लागत नाही, शहाणपण लागतं. काही लागत नाही, शहाणपण लागतं. की आ-, बाक-, घरामध्ये बाकीचे लोक आहेत त्यांच्या सुखात आपलं सुख आहे, त्यांच्या दुःखात आपलं दुःख आहे. बघा तुम्ही घरामध्ये दहा माणसं आहेत, एक माणूस आजारी पडला, काय होतं? त्या नऊ लोकांचं आणि त्या माणसाचं स्वास्थ्य बिघडतं, मनशांती बिघडते. हा सगळ्यांचा अनुभव आहे. पण सगळेजण आरोग्याने चांगले आहेत, सगळेजण आनंदात आहे, त्या ठिकाणी स्वर्ग आहे. किती सोपं आहे, आहे सोपं. म्हणून सुखी होणे सोपे, दुःखी होणे कठीण. सदा सावध तो सदा सुखी असं म्हटलेलं आहे. तुम्हाला सुखी व्हायचं आहे ना, मग सावध. कुठे सावध?
विचारांच्या ठिकाणी सावध, उच्चारांच्या ठिकाणी सावध, इच्छा करताना सावध आणि आचार करताना सावध. म्हणून सावध तो सदा सुखी. आता विचारांच्या ठिकाणी तुम्ही सावध असलं पाहिजे. मी काल सांगितलं, जे कुविचार आहेत ते खड्यासारखे फेकून द्यायचे आणि जे suvichar आहेत ते ताटात ठेवायचे. तसं आपल्या जीवनामध्ये हे सगळं जे आहे suvichar आणि कुविचार ह्याच्यातून आपलं जीवन घडत असतो किंवा बिघडत असतं. म्हणून विचार करताना तुम्ही सावध राहिलं पाहिजे. किती सावध असलं पाहिजे की प्रत्येक विचार हा चांगलाच असला पाहिजे. प्रत्येक विचार हा चांगलाच असला पाहिजे. च हा संयुक्त महाराष्ट्र
झालाच पाहिजे.
तसं प्रत्येक विचार चांगलाच पाहिजे. सकाळी उठल्यापासून असं एक असं एक व्रत घ्या. तर व्रत म्हटल्यानंतर मला आठवण झाली. आता लोक काय आता निन्या लोक निन्याई व्रत करतात. या बायका तर व्रत करण्यामध्ये पटाईत आहेत. करा विचारानो. आता चातुर्मास आला ना, आता घडलेली गोष्ट सांगतो. चातुर्मास एकदा आला ना की लो बायकांच्या अंगात संचारतं आणि मग ते हे सोडणार, ते सोडणार, ते सोडणार, ते सोडणार. तसं एकदा चातुर्मास जवळ आल्यानंतर एक बाई मला म्हणाली, वामनराव मी चहा सोडणार. दुसरी बाई आली ती म्हणाली मी कॉफी सोडणार. तिसरी म्हणाली मी कांदा सोडणार. चौथी म्हणाली मी लसूण सोडणार. आता या बिचाऱ्यांनी काय केलं आहे चहा कॉफी आणि यांनी कांदा लसूणनी काय केलं बिचाऱ्यांनी? असो, पण हे सगळं सोडणार, हे सोडणार, ते सोडणार, ते सोडणार. शेवटी मला असं पोटात धाकधूक धाकधूक, आता कोण बाई येते आणि मी नवरा सोडणार चातुर्मासासाठी असं म्हणते की काय, अशी माझ्या पोटात धाकधूक. पण देवाच्या कृपेने आणि तुमच्या आमच्या नशिबाने असं काही झालं नाही. असं गमतीचा भाग जर सोडला तर आपल्या जीवनामध्ये महत्त्वाचा आहे ना तो विचार. काल मी सांगितलं विचार हा सम्राट आहे, विचार हा सम्राट आहे. बाकीचे सम्राट आले आणि गेले, पण विचार हा सम्राट आहे, पूर्वी होता आणि यापुढे असणार. म्हणून हा जो विचार जो आहे या ठिकाणी सावध असलं पाहिजे. प्रत्येक विचारात चांगलाच असला पाहिजे असा एकदा तुम्ही निश्चय करा. सकाळी उठल्यापासून असं एक व्रत, प्रत्येक विचार चांगलाच असला पाहिजे. आणि काय होतं ते बघा, तुमचा सगळा जीवन आहे ना, सगळा दिवस, अरे आजचा दिवस ना, अरे आनंदाची दिवाळी आहे म्हणाले. आजचा दिवस म्हणजे आनंदाची दिवाळी आहे. मग ती म्हणा मग मग आपण दुसरा दिवस करूया. दुसरा दिवस तसा केला, अरे आनंदाची दिवाळी आहे, मग आपण नेहमी करूया. मग काय होईल? विठोबाचं राज्य म्हणजे नित्य दिवाळी आणि रावणाचं राज्य म्हणजे नित्य दिवाळी. म्हणून राम व्हायचंय का रावण व्हायचंय तू ठरव, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा. आपल्याला कृष्ण व्हायचंय का कंस व्हायचंय हे तुझ्या हातात आहे, म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तुम्हाला वानर व्हायचंय का हनुमान व्हायचंय हे तुझ्या हातात आहे, म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आपल्या जीवनाचं शिल्पकार आपण आहोत. ते शिल्प कसं घडवायचं ते आम्ही तुम्हाला सांगू, पण घडवणं शेवटी तुमच्याच हातात आहे. कसं घडवायचं ते आम्ही सांगू, कळलं की नाही? शिल्प कसं घडवायचं आम्ही सांगू आणि सांगतच आहोत. म्हणून पहिलं शिल्प म्हणजे चांगले विचार करायचे. प्रत्येक विचार हा चांगलाच असला पाहिजे. थिंक गुड, कळलं की नाही? थिंक गुड, थिंक बिग असं म्हटलं ना, थिंक गुड थिंक बिग. विचार चांगले करा, विचार मोठे करा. किती मोठे करा? नाही तर काय म्हणा, वामनराव आमच्या नशिबातच नाही मेला, रडला. नशिबातच नाही म्हटलं तर शंकर म्हणतो तथास्तु, कळलं की नाही? मग थिंक बिग. काहीतरी मी मगाशी त्यांनी सांगितलं, मी I I S होणार, मी I P S होणार, हे आम्ही जे सांगतो ना, कोणीतरी धरतच ना, का आमचं बोलणं काय फुकट जातं काय? झाला I P S झाला. मी काय सांगतो आहे की जीवनामध्ये जे आहे ना, हे फार महत्त्वाचं आहे की उच्च विचार करायला शिका. इंग्लंडचा एक पंतप्रधान होऊन गेला इंग्लंडचा, की ज्या वेळेला ब्रिटिशांच्या राज्यात सूर्य मावळत नव्हता त्यावेळच्या राज्यात तो प्रधानमंत्री होता, प्रधान होता. त्यांनी काय म्हटलं एके ठिकाणी, nurture your mind with great thoughts for you will never go any higher than you think. किती सुंदर सांगितलंय बघा. Nurture your mind with great thoughts. Nurture, nurture याचा अर्थ पोषणं.
संवर्धन करणं, पोषणं, याला नर्चर म्हणतात. Nurture your mind with great thoughts, for you will never go any higher than you think. कळलं की नाही? आणि म्हणून मनामध्ये चांगले विचार, उच्च विचार बाळगायला शिका आणि त्याच्या जोडीला प्रयत्न, नाही तर आपला नाही तर ते ते महमदाचं राज्य होईल. तो त्यांनी ते लात मारली आणि मडकी फुटली, ती गोष्ट सर्वांना माहिती आहे. तर उच्च विचार करायचे, उच्च चिंतन करायचं. चिंतनाचं महत्त्व तुकाराम महाराज सांगितलेलं आहे की चिंतनाने काय होणार नाही, काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठले, असं म्हटलेलं आहे. की चिंतनाचं जे महत्त्व आहे ना, चिंतनाने जीवनाचं वाळवंट होतं आणि त्या चिंतनाने तुम्ही जीवनाचं नंदनवन करू शकता. इतकं चिंतनाचं महत्त्व आहे. म्हणून काय नव्हे केले एका चिंतने विठ्ठले. सर्व साधनांचे सार, हे सर्व साधनांचं सार आहे भवसिंधू उतरी पार. योग याग तपे, बघा, योग याग तपे केली तयाने अमुपे, तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी. चिंतन म्हणजे काय? म्हणजे विचार मनामध्ये घोळवणं, याला चिंतन म्हणतात. म्हणजे विचाराचं जे सामर्थ्य आहे ना, काल सांगितलं विचारांचं सामर्थ्य मोठे, विचारांचं जे सामर्थ्य आहे ते विचारांचं सामर्थ्य ते घोळवतो आपण मनामध्ये ना, तेव्हा त्याचं रूपांतर चिंतनात होतं, त्याचं रूपांतर चिंतनात होतं. आणि त्याचं रूपांतर एकदा चिंतनामध्ये झालं ना की ते चिंतन तुमच्या जीवनाचं सोनं करतं, नंदनवन करतं. म्हणून चिंतन नेहमी चांगलं झालं पाहिजे. शुभ चिंतावे, शुभ इच्छावे, शुभ बोलावे, शुभ करावे. चिंतन म्हणजे विचारांचा एक दिशा देणं, त्याला चिंतन असं म्हणतात. म्हणून विचार आपण मनामध्ये जे घोळवतो त्या घोळवणाऱ्या चिंतन असं म्हणतात. आणि हे जे घोळवणं आहे ना, त्याला इंग्लिशमध्ये हॅबिच्युअल थिंकिंग म्हणतात.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.